चिखली तालुक्यातील शेतकऱ्यांना अद्याप पीक विमा मिळालेला नाही याच कारणामुळे आज क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे नेते विनायक सरनाईक आणि नितीन राजपूत यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी चिखली येथील तालुका कृषी कार्यालयात ठिय्या आंदोलन सुरू केले तालुक्यातील के काही गावांना पीक विम्याचे पैसे मिळाले असले तरी देऊळगाव घुबे आणि इतर काही गावांचे शेतकरी अजूनही वंचित आहेत यामुळे नाराज शेतकऱ्यांनी आक्रमक भूमिका घेतली काही शेतकऱ्यांनी असेही सांगितले की त्यांच्या शेताचे पंचनामे झालेले असूनही त्याचा लाभ मिळालेला नाही आम्हाला हेक्टरी किती पैसे मिळणार आणि मिळणार की नाही ना असा प्रश्न आंदोलक शेतकऱ्यांनी विचारला आहे सर्व गावकरी मंडळी जोळगाव कृषी अधिकारी यांच्या कार्यालयामध्ये जळगाव गुभेचे सर्व शेतकरी हजर असून जोपर्यंत पीक विम्याचे पी जळगाव गुहे येथील पैसे पडत नाही तोपर्यंत सर्व शेतकरी इथून हलणार नाही अशी आमच्या जळगाव गुबे शेतकऱ्यांच्या वतीनं इथे भूमिका घेण्यात आलेली आहे आणि एकतर या शेत पीक विमा कंपनीच्या कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल करा नाहीतर शेतकऱ्यांचे सर्व पैसे एक शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याचे सर्व पैसे टाका अशी सर्व शेतकऱ्यांची भूमिका घेण्यात आलेली आहे मागील महिन्यामध्ये शासनाने पीक विमा कंपनीला शेतकऱ्यांची जी पीक विम्याची रक्कम आहे ती दिलेली आहे परंतु एक एक ते सव्वा महिना उलटला तरी सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर अद्यापपर्यंत पीक विमा जमा झालेला जा नाही ज्या शेतकऱ्यांना पीक विमा जमा झाला त्या शेतकऱ्यांना अतिशय तुटपुंजा प्रमाणात रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाली या सर्व मागण्या घेऊन आज आम्ही तालुका कृषी कार्यालयाचा ताबा घेतलेला आहे जो जोपर्यंत शेतकऱ्याच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम जमा होणार नाही तोपर्यंत आम्ही कार्यालय सोडणार नाही अशी भूमिका आम्ही शेतकऱ्यांनी घेतलेली आहे एकतर विमा कंपनीवर गुन्हे दाखल करा किंवा आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे टाका अशी आमची भूमिका आहे आमच्या यामध्ये प्रा यामध्ये प्रामुख्याने मागण्या आहेत की ज्या शेतकऱ्यांना अतिशय कुटपुंजी रक्कम आली त्या शेतकऱ्यांचा तपावतीचा अहवाल शासनाला सादर करण्यात यावा त्या शेतकऱ्यांना उर्वरित रक्कम देण्यात यावी त्याचप्रमाणे ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावर आद्यापर्यंत एक रुपयाही रक्कम जमा झाली नाही त्या शेतकऱ्यांच्या खात्यात तात्काळ पिक विमा जमा करण्यात यावा अशी आमची मागणी आहे जोपर्यंत या विमा कंपनीवर गुन्हे दाखल होणार नाही जोपर्यंत शेतकऱ्याच्या खात्यावर पिकमा रक्कम जमा होणार नाही तोपर्यंत कार्यालय सोडणार नाही अशी भूमिका आम्ही शेतकऱ्यांनी घेतली